गाईस, तुमचं स्वागत आहे Jatin phadke चॅनलवरती. खूप पाऊस पडतोय इकडे विवेरला आणि केळी बघू शकता मी. आता आंघोळ गेली म्हणजे आता आंघोळ गेली, लाईटच नाही आमच्याकडे. डबल लाईट गेली, डबल येऊन गेली. जाम पाऊस पडतोय. तुम्हाला दाखवतो. आता ते कमी झालं पाऊस. मागाशी कसा जोरात आलता, नुसते विजा बिजा चमकत होत्या. ही गाडी
पाऊस.
ते कपडे घालतो तर मी मारीन नाही त्याचा. तर पाणी बघू शकता आमच्या इथं. डाय दुकानात पाणी गेलं गाईस. ते पावसाने जोर घेतलं डायरेक्ट. मजा येते म्हणून. चला, गाडी बघू शकता किती माखले. पाण्यावर ठेवते. काय करणार बाबा, पाऊस पडतोय. गाडी धुवायची नाही कधी बाबा, काय करणार. लगेच दोन मिनिटं मागते बाकी तिथं पण जायला लागतो. मग आपली गाडी नंतर धुवून गेला काय. हे बघा कशी मागले बघा. काय गेलतो ना टायर बघा, टायर बघा, टायर बघा कसा माखली. लाल झाले तर डायरेक्ट काला काला झाले. चला आता टेंबे टेंबे ते टेंबे बसले बाजूला, ते लास्ट आता. आणि इथं बसला आप्पा मोबाईल मध्ये दिसतो. आणि कोणाला श्रीखंड पाहिजे का आंब्याचा? साठ हजाराला भेटेल डायरेक्ट. नंतर फुटले आता जाऊ दे. श्रीखंड म्हणजे आंब्याचा श्रीखंड. तो आता वल्ला आमच्या वेळी तो फेकून द्यायचा.
ए गंगूबार फॅन लाव ना.
त्याला थंड, याला गरम होता काय टेंब्या हाय काय इकडे. चला इथे बसलं, इकडे येऊ बसलं. तुम्ही काय खायला घेतलं? चिरी काय खात?
मका.
ब्लॉग होता ब्लॉग. काय खात?
मका.
मला दे.
तुझा येतो, तुझा खा.
मला मला
तुझा संपला, मी चीज खाणार आहे अख्खा.
हम्म मका खायला मी खायला घेतलं. ती पण खाते इथं.
काही आम्ही इथं आलो नदी बघायला, कसली नदी भरले.
अरे फोन पण नाही आणला.
हा मग व्हिडिओ काढू आपल्या मोबाईल मध्ये. सागर भरला तो काढ दाखवा.
अरे त्या साईडला का ना,
काय कसली वाटत आम्ही दाखवतो तुम्हाला. ढगबीग कसला आलो ढंग कसली नदी भरले. मोबाईल पाडला तो जायला कडाई.
तो त्या साईडला आता
ढगबीग कसला आलो माहिती का
त्या साईडला नाही तर
ही आयुष. आणि गाई तुम्ही बघू शकता कसला वाटतोय त्या ढगबीग. ही आयुष पाडला तर काय होईल?
दाखव रे,
हा हे गप घ्यायला चालू करू नको असले.
दाखव रे. अरे डायरेक्ट त्या साईडला तर त्या साईडला तर
डायरेक्ट खालती तुला पावता पण नाही, पावता पण नाही तुला आधीच.
तेव्हा ते गेलं मग बघायला. अरे प्रेम का
चला काही गाडीला चावी आपल्या
तुमच्या गाडीला
व्हिडिओ काढायची आपल्याला एक चांगली.
काय बोलतो, काय बोलतो
काही आयुषचा मित्र भेटलेला आहे.
काय पण घ्यायचे एसी कॉलेजला, एसी कॉलेज डायरेक्ट
हे आयुषचा मित्र आहे. तिकडे बघू शकता कसली वाटतं व्हिडिओ. नवीन ब्रिज बनवायला घेतलं इकडे. इकडे बघू शकता कसली नदी भरले. रातभर पाणी पडलं तर राहील नदी. ही घ्या काय
पाय पाय दाखव ना तुम्ही.
चला जाऊ नको टाइमपास करू चल. हा काय झालं
व्हिडिओ काढ ब्लॉग यांचं
कसली वाटतं का
मागं आला एकदम.
तुम्ही बघू शकता कसं वाटतं इथं वाढलेले आहेत. आता आम्ही पेट्रोल टाकायला चाललो, गाडी पेट्रोल पण नाही आणि मोठ्या झालं मोठ्या. अरे पण
परत परत परत
काय तुम्ही गाडी बघू शकता कसली गाडी बनवली त्यांनी, कसली गाडी गाडी आली. मला मग अशी गाडी बनवते गाडी. तुझ्या पप्पांची पण पप्पा काढायला गेला आमचा लगेच. काय वेळ पण आपल्या भाडा पेट्रोल टाकतो जेवढं तेवढं काय बाकीचं बघू. टाकले गाडी जातो आता मोठ्या मला. आता आलं मोठा न्यायला जिग्नेश असं घेऊन जिजा. आता पाऊस थांबले म्हणून आलो ना, नसता आलो तर येतो इथं शाळेच्या इथं त्यांच्या विसरलो रस्ता बघ, कालचा रस्ता लगेच विसरलो. तेव्हा आला नाही नाही तो नाही. चला गाईज मोठ्या बिट्या घेतो ना जातो घरी. गाईज माझ्या मित्राने मोठे दिला म्हणा.
पिलू बघे का कुठे? सँडी, ए सँडी.
काय त्याला ताकद आहे का बघा.
ए जतीन
यो बघ यो बघ थांब आलो.
आणि टाकू चल.
काय तुम्ही बघू शकता इथं मासे वाटत आले.
रे कसं नसणार असं तिथं अजून
मग इथं बघ ना, इकडे बघ किती लोक आहेत. यांच्या
माहित नसेल.
तिथे मासे पकडला गाड्या बघू शकता तुम्ही.
आपण पण बघायला जाऊया.
ते संजय आप्पाची गाडी
तू पोरे होय ना.
ते बघ चिट्टीचा.
हे बघ किती लोक आहेत बघ. सोमा असेल वाटतं.
आपण पण जाऊ आता.
चला, लय गाई झाले. अरे नाही म्हणत बोलतो का? नको लावू नको.
इकडे बघू शकता किती लोक आले.
चिट्टी उडी.
काहीच ना कुणाला भेटला नाही. समजा तिकडे असेल खाली. मी अंगण त्या मोठे
तुम्ही बघू शकता रात्री टाप भरले तरी आले.
एक मासा नाही फायदा काय?
पार एक काय नाही भेटला कोणाला,
पहिले नाही भेटायचं का असं मात्र.
कोणाला काय नाही भेटला. सगळी ताडपडतात. एक दोन मासं भेटतात डायरेक्ट. त्याच्या तालान तालान टाका ना, तालान पण कोणाला काय भेटला ना ना केदा चार किलो का तीन किलोचा चिवडा होता तालान. काय माहित कांचन मिळाला तो. चला कसं गेलतो बघा.
आए जब आदमी को अपना ध्यान आया वो
चला गाईस, कोणालाच नाही काय भेटला.
रात चाल मदत का ना जाऊन गाणं ते भुकशिंग भरला तिकडा.
येऊस ना चांगलं भेटले असतं जे आला दिलं.
जतीनला कच्च द्यायला लागते का?
त्यांनी काय केलं माहिती का? एक पात्रावर गेलं गेलं तू वरती चरला ना इकडं जरा त्याने येऊन लगे मांडला मांडले नेमका भरला चाल मलत दिसत त्यांनी पाला पण निसटून गेला.
ही यायला ते काय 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 गरज तडपडायची काय करत जातो ना गेलो
चप्पल म्हणजे लांब चप्पल आहे लांब आकाराची चप्पल घेऊन दे.
अरे नको त्या पैपल चालते ती नंतर घेऊन जा नवीन का बा.
बापरे,
तो आणि सेंद्रिय आहे का? नाही रुपया.
काय रुपया
तिकडं जा.
रास दिलं आज आखे पार
चला गाईस, नाणे भाकरी धुसत.
साडेसतरा.
आणि काय करते मच्छी
भाजी
आज भाजी का? हा पगालता मगाच्या मच्छीला इकडे आठ लोक होते सगळे गेलतो, मी पण गेलतो मगाशी सहा वाजता.
कुठं कधी या म्हणा आपा
आत्ता आले बा भेटला बघ किती
भेटली का?
चेरी बघ आता कशी भेटले.
भेटली का इकडं?
काय नाही कोणाला काय भेटला.
मग नुसतीच येते नुसतं
हा बागाला वाज अजून भेटले आम्हाला काय नाही भेटला.
बरंच त्यांना कोणला कोणला भेटली.
आता उद्या कसं काम आलाच नाही लागला मच्छी का बनवायला.
उद्या उपवास आहे.
उद्या मंगळवार उपवास येतो.
मग
मला नाही उपट.
आणि भाकरी कशी गोष्ट बघा, अगदी कोली भाकरी अशी असतं. चला, ते मला माहिती आहे कशी बनवतात भाकरी.
आज भाईचे ये वाढदिवसाला जाऊया शुभेच्छा द्यायला, जाऊया शुभेच्छा द्यायला, जाऊया शुभेच्छा द्यायला. करूया नवी साई देवाला लागो उदंड आयुष्य भाईला.
चला, ब्लॉग आवडला तर एक लाईक करा, एक कमेंट करा. चला.